हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना गुड मॉर्निंग. सकाळचे जवळजवळ 8:30-9 वाजलेले आहेत आणि ना झालेलं आहे सकाळच्या रुटीनला सुरू. न थकणारं, न थांबणारं आणि न कंटाळा करणारं माझं मॉर्निंग रुटीन आज मी तुमच्याशी शेअर करते. नेहमीच कमेंट असतात की मॉर्निंग रुटीन शेअर करत जा. बघितलं की एनर्जी येते आणि मग आज म्हटलं चला सुरू करूया, का तर आतापर्यंत ना मिस्टरांचा डबा वगैरे झाला आहे आणि ते पण गेलेत आणि आदिती अनुष्काची पण आंघोळ झालेली आहे. तेजस बघू शकताय आत्ताच आंघोळ करून आलाय. आणि इथे काय करायला लागले तर आता बघितलं तुम्ही सुट्ट्या लागलेल्या आहेत, जे काही मागच्या वर्षीचे बुक्स, नोटबुक्स, क्वेश्चन पेपर असतात किंवा काही काही बरंच मुलांचं असतं बघा, ह्याची पुस्तकं त्याची पुस्तकं, तर इथे ना तेच आता चाललेलं आहे. सगळं चेक करून घेते, म्हणजे ज्या काही बुक्स भरलेल्या आहेत आणि बऱ्याच बघा इकडं पडल्या तिकडं पडल्या, खूप जास्त हे केले. मग आदिती अनुष्काला मी काय म्हटलं, चला आता पारुसं काढायच्या आधी हे तुम्ही सगळं काढा, म्हणजे सगळं झाडून करता येईल. तर त्यांनाच ती मी कामं सांगितली. त्या मुलांना कसं आपापलं माहीत असतं बघा, म्हणजे त्यांचं त्यांना आदिती अनुष्काला चांगलं माहीत असतं की त्यांच्या कुठल्या वह्या भरलेल्या आहेत, कुठल्या अर्ध्या रिकाम्या आहेत, माझी कुठली वही अर्धी ठेवली, मी कुठली मात्र केली, ते बरोबर त्यांना समजतं. मग म्हणून म्हटलं त्यांना काढा. आणि त्यांना बघू शकताय तुम्ही अगदी दुसरीलाच आहेत. आपण नाही म्हटलं तर दहावीच्या पुढे गेलो तरी अख्ख्या पाचवी ते दहावी मिळून सुद्धा आपली एवढी पुस्तक आणि वह्या नसतील, पण ह्यांची बघा इतकी जास्त वह्या पुस्तकं आहेत. आता दोघींची मिळून आहेत. हा पूर्ण बॉक्स दाबून अगदी ना मी ह्यांनी भरला न लागणारे. आता मागच्या वर्षी त्या सेकंडला होत्या, मग सेकंडची बुक्स आणि सगळे नोटबुक, आणि त्यात पण आता इंग्लिश मिडियम म्हटलं की बघा तुम्हाला माहीतच आहे, हे बुक घ्या ते बुक घ्या, हे पाहिजे ते पाहिजे, सगळं असतं. त्याच्यामुळे ते सगळं काढलं आणि सगळं ठेवून दिलं. आणि हे आता रद्दीतच जाणार आहे, का तर ह्याचा काही उपयोग नाही, कारण सगळं बघूनच काढलेलं आहे. म्हणजे जे काही अर्ध्या अर्ध्या वह्या होत्या ना त्या आत्ता बाजूला काढून ठेवल्या. म्हटलं आता उद्या किंवा परवापासून तुम्ही डायरेक्ट त्याच्यात शुद्ध लेखन किंवा असं काहीतरी लिहा वगैरे, म्हणजे हे होणार आहे. तर आता तिकडं त्या दोघींना सगळं बऱ्यापैकी मी मदत केली आणि त्यांची त्या पण करतायत. तर इकडे आले तर आज बघा आता मिस्टरांचा डबा सकाळी गेलाय आणि आता पोरांना नाश्ता डायरेक्ट मुलं काही जेवत नाहीत म्हणून तिकडं आवरायला जायच्या आधी ना बटाट्याचा कुकर लावलेला, नाही म्हटलं तर अर्धा किलोला वर आता बटाटे शिजवून घेतलेत. आणि आलू पराठा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते, तर माझ्या पद्धतीने म्हणजे. तर सगळे बघा बटाटे मऊ शिजलेत, अगदी पाण्यात जास्त पचपचीत शिजवायचे नाहीत बटाटे आणि किसणीवरती खिसून घ्यायचेत. तर बटाटा सगळा खिसून घेतला आणि फोडणी इथे सेम जी आपण वडापावला भाजी करतो ना बघा, इथे आता मी आलं, मिरची, लसूण, जिरे, मोहरीचं वाटण म्हणजे फोडणी दिली आणि त्यात ते वाटण टाकलं, थोडीशी हळद टाकली, अगदी थोड्याशाच मिरच्या, तिखट स्पायसी करायचा नाही, नाहीतर मग मुलं खात नाहीत. एक 2-4च मिरच्या मी टाकल्या आणि थोडासा आल्याचा तुकडा, 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि बस बटाटा खिसून घेतलाय, त्याच्यामुळे तो अगदी बघा स्मूथ झालाय. आणि त्याच्यात आता थोडंसं ते ॲरेगॉनो <laughs> म्हणजे काय ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकलं त्यांनी. एक ना ते दोन वस्तू अशा ना पराठ्यात वगैरे टाकल्या की नाही बघा ताईंनो, एकदम असं ना म्हणजे वेगळीच टेस्ट येते, असं एकदम असतं ना असं पिझ्झा किंवा एखादा वेगळा आपण तळलेला फ्राय केलेलं ते बन वगैरे खातो तिखटाचा, तशा टाईपमध्ये त्याची टेस्ट येते, म्हणून मी ते टाकलं. आणि बटाटा खिसून घ्यायचा खिसणीवरती, म्हणजे अजिबात आलूचा पराठा आहे ना तो फुटत नाही, बिलकुल पण नाही, जसा तुम्ही लाटाल ना तसा एकदम मऊसूद होतं. मी याच पद्धतीने करते, म्हणजे सेम आपण वडापावला जी बटाट्याची भाजी करतो ना तशीच मी इथे केलेली आहे आणि तुम्ही ह्याच टाईपने करून बघा, ह्याच पद्धतीने खूप छान होतं. आता काय जसं आपण पुरणपोळीचा उंडा भरतो त्याच टाईपमध्ये घेतलेला आहे. आणि कणिक ना शक्यतो करून थोडासा का होईना मैदा घाला. आता माझं तर पीठ अगदीच गव्हाचं वसवशीत आहे, म्हणजे असं चिकटपणा बिलकुल पण नव्हता, म्हणून मी जवळजवळ म्हणजे अर्धाभर मैदा घातलेला आहे. मैदा घातला की काय होतं, थोडंसं कडक क्रिस्पी पण होतं बारीक गॅसवरती भाजल्यानंतर, आणि ना फुगतो पण चांगला, तुटत नाही. तर आता पहिलाच बघा इकडे मी लाटला, थोडासा फुटला आणि मग आपल्याला नंतर हळूहळू लाटता येतोच. तर अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला उंडा दाखवते कशा म्हणजे भरायचा. आता जसं की सगळ्या ताईंना येतोच, पण आपली मी माझी पद्धत दाखवते पुरणाचा. भरपूर सारं ते सारण मी घातलेलं आहे बटाट्याचं, म्हणून म्हटलं बटाटा ना खिसून घ्यायचा पहिला किसणीवरती, म्हणजे ना अजिबात एक सुद्धा असा ढेकूळ म्हणजे बटाट्याचं जाडसरपणा काही येत नाही. खिसला की कसं बघा मऊच होतं. आणि जसं की म्हटलं मैदा घातला की तर आता तुम्ही पराठा जो आहे तो बघू शकताय, वरनं असं तुम्हाला खरपूस जाडपणा दिसत असेल त्याच्यात. आणि इतकेही जाड लाटायचे नाहीत की मुलं असे एकदम ही करतील, आणि एकदम पातळ पण नसतो, त्यातल्या त्यात थोडासा असा म्हणजे अशा टाईपमध्ये लाटायचा, गुबगुबीत आपण म्हणतो ना तसा बघा लाटलेला आहे आणि खरपूस असा भाजलेला आहे आणि रंग बघा एकदम मस्त टेस्टी असे झालेले. तर पहिला थोडासा फुटला, पण दुसरे मात्र बघा आता इथून पुढचे जे काही पराठे मी लाटते तर ते असे बघा फुटले वगैरे नाहीत. आणि तूप लावूनच मी भाजते, तेल लावून भाजलं तरी चालतं. आणि बघा आता उन्हाळा आहे, रोज मग मुलं काय करायचा हा प्रश्न पडतो. आता माझा तर सकाळी सगळा स्वयंपाक झालता बघा, मिस्टरांना मी शिरा आणि वांग बटाट्याची भाजी, चपात्या सगळं दिलेलं, पण मुलं ते खाणार नव्हती. आणि पोहे उपीट केलं तरी मग ते तोंड मुरडतातच, त्याच्यापेक्षा मग हे असं करून दिलेलं भरपेट बरं. तर आता बघा बरेच 2-4 असे झाले आणि तिकडं मुलं जेवायला पण म्हणजे नाश्ता करायला बसले. नाही म्हटलं तर 10चं टायमिंग झालेलं आणि खरं सांगते आज 10च्या टायमिंगला हे त्यांनी पोट भरून नाही म्हटलं तर 3-3 4-4 पराठे खाल्ले. मग दिवसभर त्यांनी काहीसुद्धा खाल्लं नाही. अगदी 3-3:30 वाजता पाक लेट त्यांनी मग कलिंगड कापल्यानंतर खाल्लं. मग असं हेवी खाल्लं की मुलांचं पण पोट भरतं आणि हेल्दी पण झालं हे आणि मुलांना आवडतं पण. तर बघा फटाफट आता सगळे आलू पराठे घेते. तर मिस्टरांना काय माझ्या आलू पराठे वगैरे आवडत नाहीत आणि सकाळचं हे करायचं म्हटलं की आदल्या दिवशीच बटाट्याची भाजी मला करून ठेवावी लागते. सकाळी कसं होतं ना, उरकतात लाटायला वगैरे काय नाही, पण बटाटेचा कुकरच कधी कधी गार होत नाही, म्हणून ना मी नेहमी बटाटे तर आधी शिजवून ठेवते. तर बघू शकताय कसा लाटलेला आहे, एकदम असा पातळ पण नाही आणि जास्त नाही. एक वेळ तुम्ही पातळ लाटला ना ताईंनो चालेल, पण एकदम असा जाड लाटू नका. आणि बघा सारण मऊसूद आणि कणिक एकसारखी असली की ते परत परत फुटत नाहीत म्हणजे पहिल्या वेळेस. तर आता इकडे बघा सगळ्यांचं चाललेलं आहे आणि मी पण आता भराभर असे पराठे करून घेते, जेणेकरून एकसारखे सगळ्यांना खायला मिळतील. आता बघा सगळे पराठे लाटून झाले, अगदी शेवटचे 2-3 राहिलेले आहेत आणि ताटात सुद्धा काही शिल्लक राहिले नाहीत. जसे बनवते तसं खाल्लं जातं आहे. सांगते का इतके टेस्टी आणि इतके भारी झालेले ना मस्त. आणि मुलांना बघून पण असं म्हणजे एकदम ही वाटलं की टम्म असे पुरणपोळी फुगती तशीच अगदी हे पराठे फुगत होते. आणि दिसताना पण बघू शकताय, दिसताना छान दिसत होते. बारीक मोठ्या गॅसवरती असे खरपूस भाजले की. आणि इकडे बघा तिघांचा सकाळ सकाळी नाश्ता चाललेला आहे. आणि खरं सांगते ताईंनो, माझी इतकी आता धावपळ होते ना, इतकी काय बोलायचं काम नाही. कामाचा तर लोड इतका वाढलेला आहे ना मला, मुलं ही घरात आहेत ना, सकाळचं एक सारखं काम होत होतं मुलं शाळेत गेल्यावर, पण आता नाही म्हटलं तर 12-1 मला वाजतातच. तर अजून बघा नाही म्हटलं तर मी 10 वाजता इकडे करायला उभी राहिलेली, जवळजवळ 10:45 वाजले तरी ना मी अजून लाटत आहे. नाही म्हटलं तर 10 ते 12 आलू म्हणजे पराठे केले आणि पटपट मुलं पण खात होती. आणि शेवटचा पण आता इकडे म्हटलं चला. आणि आमच्या अनुष्का बघा एकच्या वर काही खाऊ नये, मग तिकडं तुम्ही सोनं द्या पण ते तेवढंच लिमिटमध्ये खाणार. आदिती तेजस चांगले पोटभर खातात आणि दिवसभर मग ते काही जास्त मागत बसत नाही. आता बऱ्याच वेळानं ताईंनो मी भेटते, जवळजवळ तासाभरानं पराठे झाले, सगळा गॅस कट्टा वगैरे सगळं क्लीन केलं, सगळं पारूसं काढलं, देवपूजा केली, दारातलं झाडलं, दारातलं पुसलं, सगळं झालं. बाहेर मुलांनी परत एकदा खाल्ल्यानंतर नाश्ता झाल्यानंतर हे झालं म्हणजे खरकट वगैरे ते सगळं उचललं, मधलं सगळं स्किप केलं आणि आता डायरेक्ट तुम्हाला नंतर तासा दीड तासानं भेटते. तर सकाळी थोडीशी काल आता तेजसला आणायला गेलतो ना बघा, ते नवीन ड्रेस वगैरे घातलेला ना, तर चला म्हटलं हाताने धुवून टाकावा. आणि तेजसचा एक पुन्हा एकदा व्हाईट शर्ट एक राहिलेला होता, म्हणजे आता स्कूलचा नव्हता हा, त्याच्या रोजच्या कपड्यातला नवीन ड्रेसमधला, तर तो पण मी हाताने धुवून टाकला. आणि सगळ्यांची दप्तरं बघा आज काढली. आदिती अनुष्काची बॅग, तेजसची बॅग, त्याला गावाला दिलेली बॅग, परत मी काल जाताना नेलेली बॅग गावाला, तर ते सगळं ना आता सगळं निरम्यात भिजवलं आणि आहे ही कपडे. आणि पहिली एक मशीन झाले, म्हणजे डेलीच्या कपड्यांची मशीन झाले, तर चला म्हटलं ती कपडे वाळत घालूया. तर अशा पद्धतीने सकाळचं आता रुटीन सेमच आहे माझं. म्हणजे ना खरं सांगते ताईनो, सुट्ट्या लागल्या तर जरा तरी बदलतं, पण ज्यांच्या घरात डबे असतात ना, आता डबे म्हणजे फक्त एकच डबा आहे फक्त आदितीच्या पप्पांचा, तरी पण ते उठावंच लागतं आणि तो डबा त्या टायमात करावाच लागतो. तर ते बघा पोरांना मी सगळं सांगितलेलं ना, तर त्यांनी असं दारात मांडले, वह्या पुस्तकं भरलेला बॉक्स हे ते सगळं असं मांडून ठेवले. आणि आता आजकाल ना गरम इतकं होतंय तर हातानं कपडे धुवायला भिजायला चांगलं वाटतंय बघा, एकदम गार गार वाटतंय. सगळे कपडे बघा सुकत घातले बाहेर, आत्ता हाताने धुतलेले सगळे. आणि भांड्यांचा ढीग तर मी मगाशीच घासला होता, पण किचन कट्टा थोडा राहिलेला होता, तर नाही किचन कट्टा पण मी क्लीन केलेला. तर आता पाण्याचं हे करायचं होतं, पाण्याची भांडी जी होती ती घासायची होती. तर हा टिप तेवढा मी रोजच्या रोज अगदी भरून घासते आतून वगैरे. काय होतं ते पाणी ना मी स्वयंपाकाला वापरते, तर त्यात अगदी कोथिंबिरीचं किंवा असं जे बुडवलं तांब्याला वगैरे लागतं मग ते त्यात पडतं, मग ते वास येतो. आणि हायजीनच्या ह्यानं ना तर ते रोज धुतलेलंच बरं. तर इकडे सकाळी केलेला स्वयंपाक मी तुम्हाला दाखवते. मस्त अशी कुकरमध्ये झटपट वांगं बटाट्याची एकदम टेस्टी भाजी झालेली ती बनवलेली आणि शिरा बनवलेला. तर चला माझा तर अवतार इग्नोर करा. रोज ताईंनो मी घरात जर तुम्ही आला ना मला बघायला, मी रोज तुम्हाला अशीच गबाळी दिसेन. आता काय सांगते, कामच काम दिवसभर आहे. आता सगळं झालं, चला सगळ्या फरशासुद्धा पुसल्या आणि आता दुसरी मशीन झाली. तर पहिली मशीन आमच्या कपड्यांची होती आणि त्याच्यानंतर ना ही ह्या काही पिलो छोट्या छोट्या आहेत त्या आणि जे काही सोफ्यावरचे कवर आहेत ना तर ते सगळे धुवून घेतले. बरेच मुलांनी नाचून पाय देतेत करतेत उड्या मारतेत, मग घाण झालेली खूप दिवस झाला आणि धुवायचं होतं ते पण धुतलं. आणि आता दुसरी मशीन लावली, नाही म्हटलं तर आज 4 वेळा मशीन लावली. आता दप्तर पण मी काही हातानं धुणार नाही, मशीनमध्ये ना भिजत घातले ना दप्तर मुलांचे स्कूल बॅग, तर त्या दुपारी मशीन लावली ना तर खूप छान निघतात. आणि लास्ट सगळ्यात जे काही होतं ते आता किचनमधली फरशी पुसणं. तर बघा आता आजकाल असं माझं रुटीन चालू आहे. तरी बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे मी स्किप केलेल्या आहेत. बाहेरचं अंगण पारुसं ते सगळं सकाळीच झालेलं आहे आणि आता सगळी कामं झाली. आणि घड्याळ पण तुम्हाला दाखवते, नाही म्हणलं तर 12:30 12:45 वाजलेले ह्या रुटीनला. आणि आता मात्र मी फ्रेश झाले आणि याच्यामध्ये हो माझा नाश्ता पण झालेला, देवपूजा झाली की मी नाश्ता पण करून घेतलेला. तर झाले आता मी फ्रेश. आणि बघा 12:30च्या पुढे टायमिंग गेलेला आहे, थोडं कमी 12:45 वाजत आलेला आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ?